पर्यायी रस्ता होईपर्यंत तामगाव ते उजळाईवाडी हा रस्ता पूर्ववत सुरू ठेवावा या मागणीसाठी तामगाव ग्रामस्थांनी आज गावात निषेध फेरी काढली. तसंच गावातील सर्व व्यवहार आज बंद ठेवले. दुसरीकडे विमानतळाबाहेर भर उन्हामध्ये जोरदार निदर्शनं करत ग्रामस्थांनी तीन तास ठिय्या आंदोलन केलं. यावेळी आमदार अमल mahadik यांच्यासह अन्य नेत्यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन मार्ग काढण्याची ग्वाही दिली. यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागं घेतलं. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे Kolhapur विमानतळाला हाय अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळं विमानतळाची सुरक्षा लक्षात घेऊन आणि विमानतळावरील अपुरी तांत्रिक कामं पूर्ण करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं तामगाव ते उजळाईवाडी हा रस्ता शनिवारी मध्यरात्रीपासून पूर्णपणे बंद केलाय. त्यामुळं तामगावमधील ग्रामस्थ आक्रमक झालेत. तामगाव ग्रामस्थांनी आज सर्व व्यवहार बंद ठेवून प्रशासनाच्या निर्णयाला विरोध दर्शवला. आज सकाळी दहा वाजता ग्रामस्थ ग्रामपंचायतीसमोर एकत्रित आले. शासनाचा निषेध करत तामगाव उजळाईवाडी रस्ता पूर्ववत सुरू करावा अशी मागणी करण्यात आली. त्यासाठी गावातून निषेध फेरी काढून सर्वजण विमानतळाजवळ रस्ता बंद केलेल्या ठिकाणी आले. इथंही ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली. यावेळी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांसह स्थानिक लोकप्रतिनिधींनी आंदोलनस्थळी येण्याचा आग्रह धरला. भर उन्हात आज सकाळी तीन तास ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान आमदार अमल mahadik यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतल्या. पर्यायी रस्ता अंतिम टप्प्यात असून त्या रस्त्यासाठी सत्तावीस कोटी रुपये मंजूर आहेत. त्यातील एक कोटी रुपये निधी वर्ग झाला असून उर्वरित निधीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचं आमदार mahadik यांनी सांगितलं. नामदार शिवेंद्रराजे भोसले यांना निवेदन देऊन पर्यायी रस्त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करण्याची त्यांनी ग्वाही दिली. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील सुद्धा आंदोलनस्थळी आले होते. कोणत्याही परिस्थितीत पर्यायी रस्ता सुरू झाल्याशिवाय सध्याचा रस्ता बंद करू नये अशी तामगाव ग्रामस्थांची मागणी आहे. यावेळी विश्वास तरटे, महेश पिंपळे, अमोल गवळी, अभिजित मोहोळकर, हेमंत पाटील, विकी मुजावर, बाजीराव गंगाधर, दीपक देशमुख, संपत सासने, विठ्ठल पुजारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. तर पोलिसांनी विमानतळाबाहेर जादा बंदोबस्त तैनात केला होता.